शिवजयंतीनिमित्त कल्याणराव स्टेडियम येथे होणाऱ्या भव्य कुस्ती दंगलसाठी कुस्तीप्रेमींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, आमदार अर्जुन खोतकर. आज दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी रात्री सात वाजून तीस मिनिटांनी मिळालेल्या माहितीनुसार शिवजयंतीनिमित्त कल्याणराव गणेश स्टेडियम येथे भव्य कुस्ती दंगल आयोजित करण्यात आली आहे. या निमित्ताने कुस्तीप्रेमींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन जालना विधानसभा मतदारसंघाचे आमदार अर्जुन खोतकर यांनी केले आहे. ही कुस्ती दंगल उद्या दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी दुपारी बारा वाजता होणार असून या पार्श्वभूमीवर आमदार अर्जुन खोतकर यांनी कल्याणराव घोगरे स्टेडियम येथे मराठा क्रांती मोर्चा प्रणित शिवजयंती उत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांची भेट घेतली. या भेटीवेळी समितीचे अध्यक्ष करणराजे जाधव, सागर पाटील, मोर्चाचे अरविंदराव देशमुख, अशोक पडूळ तसेच किरण शिरसाट, राजेंद्र जाधव आदी मान्यवर उपस्थित होते.
हा भाऊ, उद्या कुस्ती होणार, काय आव्हान करणार?
मराठा क्रांती मोर्चा प्रणित अ, शिवजयंतीचं औचित्य साधून आमच्या शहरातील तरुणांनी या ठिकाणी कुस्तीचं भव्य प्रमाणामध्ये आयोजन केलेलं आहे. खरं तर लाखो रुपयांची लूट ज्याला म्हणता येईल, बक्षीसपर या माध्यमातून एक मोठं दंगल जालना शहरामध्ये या ठिकाणी होतं. जालना शहरात जशी कुस्तीची परंपरा आहे आणि तीच परंपरा पुढे नेण्याचा प्रयत्न मराठा क्रांती मोर्चा आणि सर्व संघटनाचा एकत्रित करून हा प्रयत्न त्यांचा आहे. मी आपल्या माध्यमातून सर्व कुस्ती शौकीनांना विनंती करतो की आपण अत्यंत शांततेमध्ये बघण्यासाठी, खेळण्यासाठी आणि आनंद घेण्यासाठी या कल्याणराव घोगरे स्टेडियमवर या ठिकाणी दुपारी बारापासून यायचं आहे. खूप चांगल्या कुस्त्या होणार आहेत आणि डोळ्याचे पारणे फिटतील अशा प्रकारच्या कुस्त्या होतील. शुभेच्छा. जय बजरंग.